अलिबाग मूनवली येथील तलावात दोन मुलांचा बुडून मृत्यू. अलिबाग तालुक्यातील मूनवली येथील तलावात बुडून दोन मुलांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर पंचक्रोशीत दुःखाचं सावट पसरलंय. अथर्व हाके आणि शुभम बाला अशी या मुलांची नावं आहेत. रविवार तेवीस जून रोजी मूनवली पंचक्रोशीतील आठ मुलांचा ग्रुप मूनवली येथे वर्षा सहलीसाठी आला होता. दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास ते पोहत असताना अथर्व शंकर हाके आणि शुभम विजय बाला यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. या मुलांना वाचवण्यासाठी सोशल मीडियावर आवाहन करण्यात आलं होतं. याला परिसरातील काही मुलांनी प्रतिसाद देत घटनास्थळी धाव घेतली. बरीच शोधाशोध केल्यानंतर साधारण दोन तासांनी अथर्व शंकर हाके याचा शोध लागला, तर आणखी अर्ध्या तासानंतर शुभम विजय बाला याला बाहेर काढण्यात यश आलं. मात्र दुर्दैवानं दोघांचाही मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत अधिक तपास आता पोलिसांकडून केला जातोय.